आत्ता जो डबा येतोय तो सर्वात खास डबा. सर्वात खास म्हणजे आज तुम्ही म्हणाल तर भारतीय रेल्वेमध्ये जेवढ्या गाड्या गाड्या किंवा जेवढ्या गाड्या प्र आहेत, अस्तित्वात आहेत, त्या गाड्यांमध्ये एकमेव अशी ही गाडी आहे की ज्याला भोजनयान किंवा हॉटेल ऑन पॅन्ट्री दिलेलं आहे. वातानुकूल आपण बघू शकाल, वातानुकूलित रसोई एवं भोजनयान याच्यावर. बघा, इथे ही पॅन्ट्री कार आहे आणि डायनिंग कार हा जो कॉन्सेप्ट आहे, भोजनयान डेक्कन क्वीन डी सी म्हणजे डायनिंग कार. आणि आता तुम्ही बघू शकता A C hot buffet cum dining car, म्हणजे ही सेंट्रल रेल्वेची किंवा रेल्वेची एकमेव गाडी आहे जिला डायनिंग कार ह्या याच्यामध्ये दिलेली आहे. आपण डायनिंग कारमध्ये पण आता आतमध्ये जाऊन बघूया डायनिंग कारचा कसा हे दिलेला आहे. हे बघा, तर साधारण असा डायनिंग कारचा व्ह्यू दिलेला आहे. पहिले पण आपण मित्रांनो डेक्कन क्वीनमधनं प्रवास केला आहे, पण आत्ता जी नवीन डायनिंग कार आहे खूप सुंदर दिलेली आहे. डायनिंग कारमध्ये सुंदर हे दिलेले आहेत. डायनिंग कारचे लोक आता तयारी करतायत. त्याच्यानंतर जे पॅन्ट्री मॅनेजर आहेत ते पण तयारी करतायत. इकडे सिंहगडाचं चित्र दिलेलं आहे. इथे मुंबईचा मरीन ड्राईव्हचं चित्र दिलेलं आहे. आपण बघू शकतो खूप छान प्रकारे इथे चित्र दिलेले आहे. त्याच्यानंतर वेगवेगळी फुलं वगैरे इथे लावलेली आहेत. आणि प्रत्येक जसं आपल्या डब्यामध्ये पण आपल्याला चार्जिंग सॉकेट दिलेली आहेत, डायनिंग कारमध्ये पण प्रत्येक टेबलला डायनिंग कारला चा चार्जिंग सॉकेट दिलेली आहे. हे बघा,
बाद में आओ, बाद में।
Thank you. आपण आता बाहेर जाऊया डायनिंग कारच्या. डायनिंग कार तुम्हाला दुसरे पण गाड्या दाखवायचे. या या आपण बाहेर जाऊया आता.